आमच्यामुळं आहे. तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच तंगड्यावर करतो, आम्हालाच बोलतो.
आपल्यासोबत आहेत Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, त्यांच्याशी आपण या संदर्भामध्ये आणखीन चर्चा करणार आहोत. हर्षवर्धनजी, आपलं एबीपी माझामध्ये स्वागत. असं म्हटलेलं आहे लोणीकरांनी की अंगावरचे कपडे आणि पायातली चप्पल ही सरकारमुळेच आहे, आपली प्रतिक्रिया याबद्दल?
हा विकृतीचा परमोच्च आणि परिसीमा ही आता भाजपने आणि लोणीकरांनी गाठलेली आहे. मानसिक दिवाळखोरी, वैचारिक दिवाळखोरी, नीतिमत्ता नसणे या सर्वांचं दर्पण हे लोणीकरांच्या एकंदर वक्तव्यातून परावर्तित होत आहे. आणि यामध्ये लोकनियुक्त लोकांनी मतदानाच्या प्रक्रियेतून निवडून दिलेलाच माणूस जर लोकांवर जर उलटत असेल तर ही संघाची, भाजपची आणि सरकारची मानसिकता यातून सिद्ध होती आहे. आपण निवडून आलो म्हणजे आपण मालक आहोत, ही जी लोकशाहीला घातक आणि संविधानाला अभिप्रेत नसणारी विचाराच्या अनुषंगाने सरकार चालत नसल्याचं हे द्योतक आहे. मायबाप जो आहे तो कोण असलं पाहिजे, तर मायबाप हा आता शेतकऱ्यालाही मायबाप म्हणण्याची आपली परंपरा आहे. त्या पोशिंद्याच्याच असा अपमान करत असतील, थेट त्यांच्या आया बहिणींना सरकारच्या अनुदानाच्या माध्यमातून मिळणारी रक्कम तीही तुटपुंजी आणि शेतकऱ्याच्या शेतमालाच्या भरोशावर शेतमालाला भाव न देता हा पुंजीपती लोकांसाठी काम करणारे सरकार आहे. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, दुसरीकडे खत बी बीजवाई वाढत चाललेली आहे आणि तरी महिन्याला 500 रुपये शेतकऱ्यांना जे मिळतात ते जर हे काढत असतील तर आता हा यांची विकृती आहे, दुसरं तिसरं काही नाही. लोणीकरांना आता जोपर्यंत ते माफी मागत नाही, याचं प्रायश्चित्त घेत नाही, तोपर्यंत आम्ही त्यांना हिरवी देणार नाही. मात्र मूळ प्रश्न हा होतो की जो सरकार टॅक्स जमा करतो त्या करदात्याचं काय?
बरोबर, नक्कीच आपली प्रतिक्रिया आम्हाला दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद हर्षवर्धन सपकाळजी.
आणि
यानंतर आपल्यासोबत आहेत.